नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण बघा प्रत्येकाला असं वाटतं की आपण जर स्वामींची सेवा केली किंवा कोणत्याही परमेश्वराला आपण मानतो त्या परमेश्वराची भक्ती केली, सेवा केली, आपण नामस्मरण केलं तर आपले प्रारब्धाचे भोग टळतात का? तर बऱ्याच लोकांचे प्रश्न असे असतात की बाबा जर आपण नामस्मरण केलं तर आपले प्रारब्ध निघून जातात का, पूर्णपणे नष्ट होतात का? तर असं नाहीये. तुमचे प्रारब्धाचे जे भोग असतात ते तर तुम्हाला भोगावेच लागतात, पण जे भोगाची तीव्रता असते, जसं की तुमचं जर ते संकट जे प्रारब्ध प्रारब्ध जर खूप कठोर असेल, जर एखादं तुमच्यावर संकट आलं ते जर तुमचं पूर्णपणे त्या संकटामध्ये तुमचा हात जाणार असेल आणि तुम्ही जर स्वामी सेवेत असाल, तुमच्यावर स्वामींची कृपा असेल, स्वामींच्या तुम्ही नामस्मरणात असाल तर ते फक्त तुमचं बोटावर भागणार आहे. मग तुम्ही फरक बघा, तुमचा हात जाण्यात आणि बोटावर भागण्यात किती जमीन आसमानाचा फरक आहे. हाच फरक आपल्याला नाम म्हणजे नामस्मरण केल्याने आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणांपर्यंत आपल्याला नक्कीच पोहोचतं आणि आपल्याला संकटाची झळ सुद्धा लागू देत नाही. तर असाच काही हा व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. नामाचा संबंध प्रारब्धाशी कसा आहे बघा. असे पुष्कळ लोक विचारतात आपल्याला की बाबा आपण जर नाम केलं, नामस्मरण केलं तर त्याचा संबंध हा आपल्या प्रारब्धाशी कसा काय आहे, तर हेच बघणार आहोत. तर हा प्रश्न एका दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. बहुतेक लोक प्रारब्ध टाळावे म्हणून नाम घेतात. तर देहाचे सुखदुःख हे माझे सुखदुःख आहे, किंबहुना देह सुखी तर मी सुखी आणि देह दुःखी तर मी दुःखी अशी सामान्य मनुष्याची अवस्था असते. बरे, प्रारब्धाचे भोग हे आजपर्यंत कोणालाही चुकले नाहीत, मग ते कसे करावे? तर इथे असे लक्षात ठेवायचं की प्रारब्धाची गती फक्त देहापुरतीच असते. म्हणून ज्याची देहबुद्धी कमी झाली तो देहाच्या सुखदुःखाने सुखी व दुःखी होत नाही. नामाने देहबुद्धी कमी होते, म्हणून नामात राहणारा मनुष्य प्रारब्धाचे भोग भोगीत असताना देखील आनंदात असतो आणि नामाच्या आनंदापुढे त्याला प्रारब्धाची किंमत राहत नाही. तर नामाचे सामर्थ्य इतके विलक्षण आहे की पूर्वी घडलेले अपराध नाम नाहीसे करतं, वाया गेलेल्या माणसांना नाम तारतं. तर नाम हा सर्व प्रार्थनेचा, सेवेचा, पूजेचा राजा आहे. आनंदमय अशा भगवंताचे सानिध्य नामाने लाभते आणि त्यांची कृपा व्हायला वेळ लागतो. तर बघा, किंबहुना वेळ लागतो, वेळ लागत नाही. किंबहुना त्यांच्यावर ज्याच्यावर भगवंताची कृपा होते त्याच्याच मुखात नाम येते. बघा, ज्याच्यावरती भगवंताची कृपा झालेली असते त्याच्याच मुखामध्ये भगवंताचं नाव येतं. सर्व काळी, सर्व ठिकाणी, सर्व अवस्थांमध्ये कोणालाही करता येण्यासारखे नाम हेच एक साधन आहे. नामाला उपाधी अत्यंत कमी असल्याने निरुपाधिक भगवंताशी नाते जोडायला नामासारखे साधन नाही. खरोखर किती प्रकारांनी तुम्हाला मी सांगू, अखंड नामात राहणे यालाच मोक्ष म्हणतात. अखंड नामात जगणे यालाच पराभक्ती म्हणतात. जो नामात अखंड गुंतला त्यालाच संत म्हणतात. नामात प्रेम येणे ही संतांची खरी खूणच आहे. जेव्हा माझे एवढे तेव्हा माझे एवढे एका नामाला कदापिही विसरू नका. प्रारब्धाच्या भोगांना न कंटाळता भगवंताने ज्या स्थितीत आपल्याला ठेवले असेल त्यामध्ये समाधान माना, पण केव्हाही त्याच्या नामाला विसरू नका. नामाने पापी माणसे पुण्यवान बनतात. देहबुद्धी कमी होणे हेच पुण्य आहे आणि ते नामाने प्राप्त होते. नामाने कलीची सत्ता नाहीशी होते. वाईट किंवा विषयाच्या वासनेने बुद्धी भ्रष्ट करणे हेच कलीचे मुख्य लक्षण होय. त्याच्या मुळावर घाव घालण्याचे काम नाम घेतल्याने होते. म्हणून नामधारकाला कलीची बाधा नाही आणि प्रारब्धाची शेती नाही. तर बघा, नामाने पुण्य शरीर बनते. ज्याच्या अंतरंगात नाम असते तिथे भगवंताला यावे लागल्याने त्याच्या शरीरात सत्वगुणांची वाढ होते आणि तो पुण्यवान बनतो. देह प्रारब्धावर टाकून आणि आपण त्याहून निराळे राहून जे होईल त्यात आनंद मानावा. भोग प्रारब्धाने येतात असे म्हणण्यापेक्षा ते भगवंताच्या इच्छेने येतात असे म्हटले की ते समाधानी से म्हटले की समाधान मिळेल. भगवंताला स्मरून काम करीत असताना जे योग्य दिसेल ते त्याच्या इच्छेनेच आहे असे समजून काम करावे. जो असे करेल त्याला समाधान झालेच पाहिजे. बघा, नामाते नामाचे साधन कसे करायचं, तर एखाद्या दगडावर पुष्कळ पाणी एकदम ओतले तर तो दगड भिजतो आणि पाणी निघून जाऊन कोरडा होतो. पण तेच पाणी थेंब थेंब असे एकाच ठिकाणी आणि अखंड पडत राहिले तर त्या दगडाला भोक पडतं आणि काही दिवसांनी दगड फुटूनही जातो. त्याचप्रमाणे केव्हा तरी पुष्कळ साधन करण्यापेक्षा अगदी अल्प प्रमाणात का होईना पण नित्य नियमाने ठराविक वेळी आणि शक्य तर ठराविक स्थळी जर नामाचे साधन केले तर ते जास्त परिणामकारक होतं. जात्याला दोन पेटी असतात, त्यातले एक स्थिर राहून दुसरे फिरत राहिले तर दळण दळले दळण दळले जाऊन पीठ बाहेर पडतं. पण जर दोन्ही पेटी फिरत राहिली तर दळण दळणे न जाता फुकट श्रम मात्र होतात. माणसाचे शरीर आणि मन अशा दोन पेटी आहेत, त्यातले मन हे स्थिर आहे आणि देह हे फिरणारे पेटी आहे. मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर करावे आणि देह प्रारब्धावर सोडावा. मन परमेश्वराच्या ठिकाणी स्थिर ठेवावे आणि देह प्रारब्धावर सोडावा आणि मन भगवंताच्या स्मरणात स्थिर ठेवावे. याहून नामाचे साधन दुसरे काय असेल? हे साधन अमक्यालाच साधेल असे नाही, तर ते कोणालाही साधेल. गरीबाला गरिबीचे दुःख होते म्हणून साधत नाही, तर श्रीमंताला पैशाचा अभिमान आणि लोभ असतो म्हणून साधत नाही. विद्वानाला विद्येचा अभिमान होतो म्हणून साधत नाही, तर अडाण्याला काय करावे हे समजत नाही म्हणून साधत नाही. सांशक वृत्तीने कितीही साधन केले, कितीही स्मरण केले तरी कधी समाधान होणार नाही. नीतिधर्माचे आचरण, शास्त्रशुद्ध वर्तन, शुद्ध अंतःकरण आणि भगवंताचे स्मरण इतक्या गोष्टी असतील तरच साधक शेवटपर्यंत पोहोचल आणि शेवटपर्यंत तो पोहोचला तरच फायदा. घरी पोहोचल्यावर पत्र लिहा असे म्हणतात, याचा अर्थ हाच आहे. प्रपंच करीत असताना वाईट विचार मनात येतात, त्याचप्रमाणे परमार्थ करीत असतानाही वाईट विचार आले म्हणून घाबरण्याचे कारण नाही. ज्यावेळी वाईट विचार मनात येतील त्यावेळी भगवंताचे नाम घेतले तर त्या विचारांची मजल पुढे जाणार नाही. दृढ विश्वासाने नाम चालू ठेवावे. जिथे कर्तव्याची जागृती आणि भगवंताची स्मृती आहे तिथेच समाधानाची प्राप्ती होते. भगवंता मी तुझा आहे असे रात्रंदिवस म्हणत केल्याने भगवंत प्रकट होत जाईल आणि भगवंत जितका प्रकट होत जाईल तितके मीपणाचे दडपण आपोआपच कमी होत जाईल. प्रारब्धाची व ग्रहांची गती देहापर्यंतच आहे. मनाने भगवंत भजायला त्यांची आडकाठी नाही. तर बघा, मी तुम्हाला ही माहिती का सांगितली, तर या प्रारब्ध आपण जे स्वामींचं नामस्मरण करतो किंवा कोणत्याही भक्ता कोणत्याही परमेश्वराचं आपण नामस्मरण करतो तेव्हा ते नामस्मरण करताना आपण त्यांना त्यांच्या नावाने पूर्णपणे स्मरण करत असतो, पूर्णपणे आठवत असतो, त्यांचं नाव आठवत असतो, त्यांना हाक मारत असतो आपण. त्यांचं नामस्मरण केल्याने, स्वामींचं नामस्मरण केल्याने तुम्ही नक्कीच स्वामींच्या जवळ जाऊ शकता, स्वामींच्या चरणापाशी जाऊ शकता. कारण स्वामींच्या नामस्मरणा एवढी ताकद कुठल्याच सेवेमध्ये नाहीये. साक्षात स्वामींनी आपल्याला हा मंत्र दिलेला आहे. स्वामी नेहमी सांगतात की जो माझं नाव चि नाम चिंतेत राहतो, नेहमी माझ्या नामाच्या चिंतेत राहतो, त्याची चिंता मी करतो. आणि जो सतत माझं चरित्र वाचत राहतो त्याचा त्याला मी वाचवतो, मी सतत वाचवतो, मी सतत त्याच्या पाठीशी उभा राहतो. खरंच, आणि हे खरं आहे. जे स्वामी बोलतात ना, जे स्वामींचे वचन आहेत ते अगदी खरे आहेत. कारण स्वामींनी आपल्याला खूप मोठा संदेश दिलेला आहे की जो माझी अनन्य भावाने भक्ती करतो, जो मला अनन्य भावाने शरण येतो, त्याचा योगक्षेम मी स्वतः चालवतो. मग तुम्ही तुमच्या हातून कितीही मोठी पापी झालेली असू द्या, कितीही मोठे वाईट कर्म घडलेले असू द्या, पण तुम्ही घाबरून जाऊ नका. तुम्ही जर सगळं काही सोडून स्वामींच्या चरणांना शरण गेलात तर नक्कीच तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि सतत तुमच्या मुखामध्ये जर स्वामींचं नाव राहत असेल, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तर समजून जा की तुमच्यावर स्वामींची कृपा झालेली आहे, म्हणूनच तुमच्या मुखामध्ये सतत स्वामींचं नामस्मरण येत आहे. खरंच स्वामींची लीला इतकी अगाध आहे ना, मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही, कारण याचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे की स्वामींच्या नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की मी तुम्हाला बोलून दाखवण्यापेक्षा जेव्हा तुम्ही स्वतः स्वामींची सेवा कराल आणि अनुभव घ्याल ना, तेव्हा तुम्ही माझ्या बोलण्यावरती विश्वास ठेवाल की खरंच या ताई सांगत होत्या ना ते खरं आहे. नामस्मरणाची ताकद अगणित आहे, अपरंपार आहे. जेव्हा तुम्ही स्वामींचं सुरुवातीला तुम्ही फक्त दहा मिनिट बसून, दहा मिनिट नाही, एक दोन सेकंदच बसा आणि फक्त लक्ष केंद्रित करून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, तुमचा जो लय आहे त्या स्वरामध्ये, त्या आवाजामध्ये तुम्ही बोला, पण स्वतःला ऐकू येईन अशा आवाजामध्ये बोला. याचं कारण मी तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही नामस्मरण करत असता तेव्हा तुमचं लक्ष पूर्ण त्या तुमच्या आवाजाकडे असलं पाहिजे. आणि जर तुमचं लक्ष आवाजाकडे असेल तर तुमच्या मनामध्ये कुठलेही वाईट विचार येणार नाहीत, नामस्मरण सोडून कुठलेही दुसरे विचारच येणार नाहीत. आणि जर विचारच नाही आले तर तुमचं मनसुद्धा विचलित होणार नाही. हे तितकंच खरं आहे. तुम्ही बघा, जेव्हा तुमचं मन नामस्मरण करताना विचलित होतं, तुमच्या मनामध्ये करोडो विचार येतील, त्याला घालवायचा प्रयत्न करू नका, तो त्याच्याकडे दुर्लक्ष करा. तुमचं लक्ष फक्त तुमच्या बोलण्याकडे असलं पाहिजे. जे तुम्ही स्वामींचं नामस्मरण करता त्या आवाजाकडे, त्या बोलण्याकडे लक्ष द्या. नक्कीच तुमचं लक्ष केंद्रित होऊन तुमच्या हातून खूप चांगलं नामस्मरण होईल आणि ती सेवा तुमची स्वामींपर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि एकदा का ती सेवा स्वामींपर्यंत पोहोचली, स्वामींनी स्वीकारली, तर तुमच्या आयुष्याचं कल्याणच झालं म्हणून समजा. स्वामींची कृपादृष्टी तुमच्यावर पडलीच म्हणून समजा. कारण ज्याच्यावरती स्वामींची कृपा होते त्याला आयुष्यामध्ये कधीच कशाची कमी पडत नाही. स्वामींच्या नामस्मरणाने आपल्याला नेहमी नेहमी आपल्या आयुष्यामध्ये उजेडच पडत असतो, प्रकाशच पडलेला असतो. फक्त ते ओळखता यायला पाहिजे, ती ओळखण्याची बुद्धी आपल्याकडे असली पाहिजे. कारण स्वामींचं जो नामस्मरण करतो ना त्याच्या आयुष्यामध्ये कधी कुठलंही कसंही संकट येऊ द्या, पण त्याला त्याची झळ सुद्धा लागत नाही, कारण स्वामी स्वतः आपल्यासोबत असतात. आपले कर्म चांगले ठेवायचे आणि आपलं स्वामींचं नामस्मरण आपल्यासोबत ठेवायचं. आयुष्यात कधीच कशाची कमी पडणार नाही आणि कुठे जायचीही गरज पडणार नाही. तर हा छोटासा व्हिडिओ होता, पण अतिशय महत्त्वपूर्ण होता. तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.